नमस्कार, आज आपण नवरात्री उपवासासाठी अगदी झटपट होणारा राजगिऱ्याचा चिला किंवा धिरडं बनवूयात. उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर राजगिऱ्याचं धिरडं बनवण्यासाठी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून तो बारीक किसणीने किसून घ्यायचा. तर मी या ठिकाणी एकच बटाटा वापरलेला आहे आणि तो बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. आता हा किसून घेतलेला बटाटा एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हाताने चांगलं याला चोळून घ्यायचं आणि आता हे पाणी काढून टाकायचं. आता आपण यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊया. तर मी या ठिकाणी रेडीमेड राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर राजगिरा मिक्सरला बारीक करून देखील वापरू शकतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून टाकायच्या. तुम्ही हवे तर लाल मिरची पावडर देखील वापरू शकतात. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अर्धा कप मधलं मी थोडंसं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे, ते पण आता आपण यामध्ये टाकून घेऊया, कारण हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे. तर पूर्णपणे आपण अर्धा कप पाणी यासाठी वापरलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असे बॅटर बनून तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे फक्त 5 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता एका पॅनला तूप लावून घ्यायचं. जर तूप नसेल तर शेंगदाण्याचं तेल देखील उपवासाला वापरू शकतात. आणि तयार केलेलं बॅटर आता पळीने यावरती घालून घ्यायचं. जाड पातळ तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकतात. आणि पळीने याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. आता हे धिरडं मीडियम हीटवरती दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. याला तूप किंवा तेल लावून तुम्ही भाजून घेऊ शकतात. वरची साईड पूर्णपणे सुकली की याला आलटून पलटून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता धिरड्याला छान असा कलर आलेला आहे, अगदी सुरेख. आणि मेन म्हणजे कमीत कमी तेलात बनून तयार होतं. तर धिरडं छान असं आपलं भाजलेलं आहे, काढून घेऊया. आणि बाकी राहिलेले सर्व धिरडे आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तर अगदी झटपट राजगिऱ्याचा चिला किंवा धिरडं बनून तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पूर्णपणे 4 ते 5 धिरडे बनून तयार झालेले आहे. आणि हे धिरडे दह्यासोबत खायला खूप छान लागतात. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही पण नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.